खेल खेलेगा खिलाड़ी यार साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पर गोली चलेगी.
अख्खे आमदार खासदार लोक आम्ही संजय भोले फोन करून माहिती दिली आणि शिवसाहेबाला सुद्धा माहिती दिली, पण त्याच्याकडे आम्हाला कोणती प्रतिक्रिया आली नाही.
जेणेकरून हे पत्र चार दिवसाच्या आत बसण्यात यावे, अन्यथा आरपीआयच्या मार्फत आम्ही मोठं आंदोलन इथं झोपण करू झोपण करू अशी आम्ही तुम्हाला इशारा देत आहोत.
झोपूनच करू, आंदोलन करू. आमच्या एरियामध्ये एक आमच्या समाजाचा एक व्यक्ती वारला होता आणि आम्ही त्याला काल ठेवण्यासाठी इथं आलो होतो. तर आम्ही पाहिलं काल पाऊस चालू होता आणि पाऊस चालू असताना हे शेड पूर्ण सडलेलं आहे, पत्र पूर्ण खराब झालेलं आहे आणि ते मृतदेह कुठे ठेवायचा, लोकांची राहण्याची व्यवस्था ही फार पूर्ण पाणीवर लोक वल्ले होत होते. तर असे दोन चार प्रेत आले तर नगरपालिकांना अशी दुरुस्ती झालेली की नगरपालिकेनं काहीतरी याच्यावरती नवीन शेड उभारला पाहिजे, जेणेकरून लोकांच्या भुसावळवासियांचे हाल नाही झाले पाहिजे. याच्यात काही राजकारण करायचं नाही आहे. अख्खे आमदार खासदार लोक आम्ही संजय भोले फोन करून माहिती दिली आणि शिवसाहेबाला सुद्धा माहिती दिली, पण त्याच्याकडे आम्हाला कोणती प्रतिक्रिया आली नाही. त्यामुळे आज माध्यम न्यू आम्ही न्यूजच्या माध्यमातून आम्ही लोकांपर्यंत आणि नगरपालिकाला आवाहन करतो की लवकरात लवकर हे शेड उभारावं.
आम्ही परिस्थिती पाहिली तर अतिशय खराब पत्र झालेले आहेत आणि या पत्राबद्दलच आमचे चार दिवसा अगोदर सी एस साहेब मा राजेंद्र फालते साहेब यांच्याशी बोलणं झालं की साहेब तिथं असं असं पत्र फाटलेलं आहे, कमीत कमी तिथं जे मयत येते तिथे सुरक्षा तरी द्यायला पाहिजे तुम्ही, ते लवकर लवकर बसवा तुम्ही. शिवसाहेब म्हणे मी दोन चार दिवसात करतो. आता चार दिवस झाले पण काही आता इथं कोणी फडकत नाही, काही काम चालू नाही आहे. तर आमची शिवसाहेबांना नगरपालिकेला अशी विनंती आहे की जेणेकरून हे पत्र चार दिवसाच्या आत बसण्यात यावे, अन्यथा आरपीआयच्या मार्फत आम्ही मोठं आंदोलन इथं झोपण करू झोपण करू अशी आम्ही तुम्हाला इशारा देत आहोत.
झोपूनच करू, आंदोलन करू.
के हाथों की लकीरों को भी रुखसत कर रोकने से भी नहीं रुकेगी तुम्हारी ये सल्तनत.
शहनशाह बादशाह शेरे दिल आमचा नेता, मेहरबान कदरदान संग दिल आमचा जेता. तो पत्ता करतो गुल हो, तो पत्ता करतो गुल पॉवरफुल. हाय आमचा नेता लई पॉवरफुल. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला. ठासून नाही रे ठासून आला, भल्या भल्यांचा वांदा केला.
ये दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. दादा मनान साधा बोला, समाज कार्याची आवड त्याला. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी न. आमच्या रवींद्र पाटील दादांची अदाही न्यारी न साकी गाव भुसावळ तालुक्यात भारी.
रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावळ तालुक्यात भारी. आमच्या रवींद्र पाटील दादाची अदाही न्यारी न साकीगाव भुसावळ तालुक्यात भारी.
खेल खेलेगा खिलाड़ी और साफ रहेगा. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी. बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा, बाप तो बाप रहेगा. गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी, हाँ गोली गोली चलेगी, गोली पे गोली चलेगी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.